ओके, तर हा आमचा रोबोट आहे. आम्ही ही कन्सेप्ट agriculture मध्ये इंट्रोड्यूस करतोय की agriculture मध्ये आपण रोबोट कसा यूज करू शकतो. तर आम्ही एक पिक अँड प्लेसचं ऑपरेशन डेमॉन्स्ट्रेट केलंय, जे की आपल्याला agriculture मध्ये हेवी कार्टन्स वगैरे असतात, ते उचलून ठेवण्यासाठी वगैरे लागतात त्याच्यासाठी. त्याच्यानंतर आता इथे एक न्यूमॅटिकली ऑपरेटेड मेकॅनिकल ग्रिपर आहे, पण जेव्हा आपण ते चेंज करू, तिथे स्प्रेइंग गन वगैरे लावू, तर आपल्याला शेतात फवारणी वगैरे पण करता येऊ शकते. त्याच्यानंतर आपण जे आता सेन्सर्स आणि कॅमेरा नाही आहे, याच्यात सेन्सर आणि कॅमेरा पण आपण इंटिग्रेट करतो. त्याच्याने आपण रोबोटने हार्वेस्टिंग पण करू शकतो. त्याच्यानंतर हार्वेस्टिंग करून झाल्यावर आपल्याला सॉर्टिंग पण करावं लागते, की समजा एक फळ घेतलं तर ते खराब आहे, ते पिकलंय की नाही, नंतर ते कच्चे, त्याचे आम्ही सगळं प्रोग्रामिंग वगैरे करतो. त्याच्यानुसार हा रोबोट प्रॉपर सॉर्टिंग पण करून देतो आपल्याला. आणि त्याचे वेरियस ॲप्लिकेशन्स आहे. आम्ही agriculture मध्ये रोबोटिक्सची कन्सेप्ट इंट्रोड्यूस करतोय सर.
याचं कमर्शियलाइज किती राहील मार्केटमध्ये जर लॉन्च झाला?
सर, इथं आता हा लार्ज स्केल फील्डसाठी खूप उपयोगात आहे. आता याचं कमर्शियली प्रोडक्शन जास्त नाही आहे. जेव्हा कमर्शियल प्रोडक्शन वाढेल, याचे कॉस्टिंग, इनिशियल कॉस्टिंग पण कमी होऊन जाईल. आपल्याला कसं लेबरचं दरवेळेस कॉस्ट प्रोव्हाइड करावं लागतं, पण याची एक इनिशियल इन्व्हेस्टमेंट झाल्यावर आपल्याला याचा जस्ट प्रोग्राम चेंज करायची गरज आहे. त्याच्यानंतर याचे जे एंड इफेक्टर्स असतात ते चेंज करायची गरज आहे. बस, आपण ज्यावेळेस प्रोग्राम बदलला तो वेगळे वेगळे ॲप्लिकेशन्स आपल्याला परफॉर्म करता येतात. आपल्याला दरवेळेस एक वेगळे माणसं लावायची गरज पडत नाही याला.
तरी साधारणतः किती माणसाचं काम करेल एका दिवसामध्ये?
एका दिवसामध्ये आपण जसं पण टास्क देऊ सर, याची इफिशियन्सी खूप हाय असते मॅन लेबरपेक्षा. कारण आता किती पण माणसं आता हा समजा एखाद्या माणसाला एक दिवस लागतोय पूर्ण हार्वेस्टिंग करायला, तर याचा स्पीड वगैरे पाहता आपण ते अर्ध्या दिवसात पण, काही तासांमध्ये पण कंप्लीट करू शकतो.
याचं इंधन वगैरे कसं आहे? चार्जिंगवर चालतंय कसं आहे?
ही इलेक्ट्रिकली ऑपरेटेड आहे. आपण याला समजा काही पण बायोफ्युलचे जनरेटर्स वगैरे वापरून पण मेन व्हेकलवर पॉवर करू शकतो. ही इलेक्ट्रिकली ऑपरेटेड असतात.
चार्जिंगवरती नाही?
नाही, चार्जिंग आपण चार्जिंग पण प्रोव्हाइड करू शकतो, पण कसं आहे, आपला टास्क मोठे असतात तर याला कंटिन्युअस हाय पॉवर कन्झम्पशन लागतं. म्हणजे हाय पॉवर म्हणण्याकरता की त्याला चालवायला कन्झम्पशन लागतं. याचा हाय पॉवर कन्झम्पशन नाही, पण बॅटरी ऑपरेटेडला जास्ती कन्झम्पशन होतं.
आणि हे छोट्या छोट्या शेतकऱ्याला पुरेल असं आहे की मोठ्या शेतकऱ्यालाच लागेल?
आता जेव्हा याचं प्रोडक्शन वाढेल तेव्हा छोटा शेतकरी पण त्याला इन्स्टॉल करू शकतो. पण आत्ताचं जे आहे ते लार्ज स्केल ऍप्लिकेशन आहे की फील्ड मोठे मोठे असतात, एवढे लोक आपल्याला कामाला लावू शकतात, त्यांचं लेबर कॉस्ट खूप हाय होऊन जातं. त्याच्यामुळे आपण हा आता सध्याच्या कंडिशनला लार्ज स्केलवर आपण वापरतो.
ही मंडळी उपस्थित आहे, त्यांना विनंती आहे की आपण सेमिनार हॉलमध्ये येऊन
Thank you so much sir.
काही वेळातच.